आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. भारतीय बौद्ध महासभा संग्रामपूर तालुका यांची वतीने सोनाळा व टुनकी येथील बुद्धविहारांना सदिच्छा भेट. बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र धम्म ग्रंथाचे वाचन करण्यात आले असून सोनाळा गावी दोन ठिकाणी या ग्रंथाचे वाचन सुरू आहे. उरुवेला बुद्धविहार सोनाजीनगर व संविधान चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे या पवित्र ग्रंथाला भारतीय बौद्ध महासभा संग्रामपूर तालुक्याच्या वतीने सदिच्छा भेट दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रविवारला तालुक्यातील संपूर्ण टीम यांनी सदिच्छा भेट दिली. सर्वप्रथम दीप व धूप प्रज्वलित करून त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी संग्रामपूर तालुका अध्यक्ष आयु ॲडव्होकेट अमोलजी खंडेराव सर यांनी उपस्थितींना वर्षावासाचे महत्त्व व मातृसंस्थेबद्दल माहिती सविस्तरपणे सांगितली. यावेळी मिलिंद कैलास वानखडे तालुका सरचिटणीस, निलेश लहासे कोषाध्यक्ष, उदेभान दांडगे सर संस्कार उपाध्यक्ष, नारायण वानखडे संस्कार सचिव, राजेंद्र इंगळे हिशोब तपासनीस, भीमराव पहुरकर संघटक, रमेश इंगळे संघटक, सुमेध दामोदर संघटक, देविदास आटकर संघटक, शेषराव वानखडे माजी जिल्हा संघटक, सिद्धार्थ लहासे, संजय गवई यांची प्रामुख्यान प्रमुख उपस्थिती होती. ग्रंथ वाचक व विश्लेषक राजेश उमाडे सर, उरुवेला बुद्धविहार सोनाजी नगर, ग्रंथपाल भाऊराव वानखडे संविधान चौक सोनाळा व जोगेंद्र पहुरकर सर टुनकी यांना तालुक्याच्या वतीने वंदना सूत्रपठण पुस्तिका भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी सोनाळा व टुनकी गावातील सर्वच श्रद्धावान उपासक, उपासिका, सान बालक, बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे.
हे प्रवचन मालिकेचे वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत आणि त्यावेळेस एकदम विस्तृत असं वेगवेगळ्या विषयावर तुमच्यासोबत चर्चा होणार आहे, तुमच्यासोबत हितगुज साधला जाणार आहे. तर त्यावेळेस आम्ही निश्चितच तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करू. आता बराच वेळ झालेला आहे, आम्हाला पुढे सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी थांबतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही सर्वजण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित व्हा. पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही येऊ तर त्यावेळेस या ठिकाणी ग्रामशाखा सुद्धा आपल्याला करायची आहे, गठीत करायची आहे. तर त्या गठीत करत असताना आपल्याला इथे बहुसंख्येनं जास्तीत जास्त संख्येनं आपले बौद्ध बांधव, खास करून आपले बौद्ध उपासक या ठिकाणी उपस्थित राहतील अशी सूचना सुद्धा आपल्या सर्वांना देतो.
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.